कुडाळ तालुक्यातील घोटगे ख्रिश्चनवाडी येथे राहणाऱ्या महिलेला काल रात्री शॉक देऊन मारण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार लीना जोसेफ लॉन्ड्रिक्स ही महिला एकटीच राहत असून मध्यरात्री एकच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने तिच्या घरावर चढून तिला काठीच्या मदतीने विजेचा शॉक देऊन मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत कुडाळ पोलीस प्रशासनाला माहिती देण्यात आली आहे. याबाबत स्थानिक नागरिक आक्रमक झाले असून ही घटना चोरीच्या उद्देशाने केली असावी असा अंदाज आहे. याबाबत अज्ञात व्यक्तीचा श्वानपथक आणून तपास करण्याची मागणी करण्यात येत आहे.
आज बस ना.
बोको तुझं माझ्याकडे आहे.
सांगूक येईना ना की गिरवालो म्हणजे आताची भीतीच ना.
तरी येयल्या येयल्या काय घरात आग घातली, साल हाडून दिल्या सवाय गाडी.
काय गे वहिनी?
घर फोडून कोणी वाय. आज माका गेले आणि उद्या आणि दुसऱ्याक कोणाक तरी करतले. हांव भितयारी तोंड करून दितली बोको म्हणून हांवें म्हटलें उठ रे थंय लोक म्हणून म्हाका काठी टोकता आपली.
बोको काय राती माझ्याकडे आली.
मला
हा.
नाव दिया. आज बस ना.
बोको तुझं माझ्याकडे आहे.
सांगूक येईना ना की गिरवालो म्हणजे आताची भीतीच ना.
तरी येयल्या येयल्या काय घरात आग घातली, साल हाडून दिल्या सवाय गाडी.
काय गे वहिनी?
घर फोडून कोणी वाय.